नमस्कार, आज आपण पित्ताशयातील खडे, गॉलस्टोन्स, कारणे, लक्षणे, आयुर्वेदिक उपाय आणि घरगुती काळजी काय घ्यावी हे पाहू. पित्ताशय, गॉलब्लॅडर, हा यकृताच्या खाली असलेला एक छोटासा अवयव आहे, जो पित्त, बाईल नावाचा पाचक रस साठवतो. पित्त हे चरबी पचनासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. जेव्हा या पित्तामध्ये काही घटकांचे संतुलन बिघडते, तेव्हा कठीण झालेले साठे तयार होतात, ज्यांना आपण पित्ताशयातील खडे किंवा गॉलस्टोन्स म्हणतो. ही समस्या अलीकडे जीवनशैलीतील बदलांमुळे खूप वाढत आहे. पित्ताशयातील खडे म्हणजे काय? पित्त हे प्रामुख्याने कोलेस्टेरॉल, बिलिरुबिन आणि पित्त लवणे, बाईल सॉल्ट्स या घटकांनी बनलेले असते. कोलेस्टेरॉल खडे हे सर्वात सामान्य प्रकारचे खडे आहेत आणि ऐंशी टक्के खडे याच प्रकारचे असतात. जेव्हा पित्तामध्ये कोलेस्टेरॉलचे प्रमाण जास्त होते आणि पित्त लवणे कमी होतात, तेव्हा हे खडे तयार होतात. पिगमेंट खडे हे बिलिरुबिनमुळे तयार होतात. बिलिरुबिन हे लाल रक्तपेशींच्या विघटनानंतर तयार होणारे टाकाऊ उत्पादन आहे. पित्ताशयातील खडे आकाराने वाटाण्याच्या दाण्याएवढे छोटे किंवा त्यापेक्षा मोठे देखील असू शकतात. पित्ताशयाच्या खड्यांची कारणे. खडे तयार होण्यामागे अनेक घटक कारणीभूत असतात. आयुर्वेदामध्ये याला कफ आणि पित्तदोषाचे असंतुलन मानले जाते. पित्तामध्ये कोलेस्टेरॉलचे प्रमाण वाढणे हे सर्वात सामान्य कारण आहे. चरबीयुक्त आणि उच्च कॅलरीयुक्त आहारामुळे यकृत जास्त कोलेस्टेरॉल तयार करते. पित्ताशयाचे अपूर्ण रिकामे होणे. जेव्हा पित्ताशय नियमितपणे किंवा पूर्णपणे रिकामे होत नाही, तेव्हा पित्त साठून राहते आणि खडे तयार होण्याची शक्यता वाढते. जास्त वजन किंवा लठ्ठपणा, ओबेसिटी. लठ्ठ व्यक्तींमध्ये कोलेस्टेरॉलचे प्रमाण वाढलेले असते. जलद वजन कमी होणे. अचानक किंवा जलद वजन कमी झाल्यास यकृत पित्तामध्ये अतिरिक्त कोलेस्टेरॉल स्रवते, ज्यामुळे खडे तयार होऊ शकतात. अनुवंशिकता, जेनेटिक्स. कुटुंबात कोणाला गॉलस्टोन्सचा त्रास असल्यास तुम्हालाही होण्याची शक्यता वाढते. वय आणि लिंग. स्त्रियांमध्ये, विशेषतः चाळीस वर्षांवरील स्त्रियांमध्ये पित्ताशयाच्या खड्यांची शक्यता पुरुषांपेक्षा जास्त असते. इतर आरोग्य समस्या. मधुमेह, डायबिटीस, यकृताचे सिरोसिस, लिव्हर सिरोसिस यांसारख्या समस्यांमध्ये देखील धोका वाढतो. पित्ताशयाच्या खड्यांची लक्षणे. अनेक लोकांना खडे असूनही कोणतीही लक्षणे दिसत नाहीत, यांना सायलंट स्टोन्स म्हणतात. मात्र जेव्हा खडे पित्तवाहिनीमध्ये अडथळा निर्माण करतात, तेव्हा लक्षणे दिसू लागतात. अचानक आणि तीव्र वेदना हे सर्वात प्रमुख लक्षण आहे. पोटात उजव्या बाजूला बरगड्यांच्या खाली अचानक तीव्र वेदना होतात. ही वेदना खांद्यापर्यंत किंवा पाठीच्या मध्यभागी पसरू शकते. अपचन आणि ढेकर. खाल्ल्यानंतर, विशेषतः स्निग्ध पदार्थ खाल्ल्यानंतर पोट फुगणे, ढेकर येणे आणि अपचन होणे. मळमळ आणि उलटी. तीव्र वेदनांसह मळमळ आणि उलटी होऊ शकते. कावीळ, जॉन्डिस. जर खडा सामान्य पित्तवाहिनीमध्ये अडकला तर बिलिरुबिनचा निचरा होत नाही, परिणामी डोळे आणि त्वचा पिवळी पडते. ताप आणि थंडी वाजणे. पित्ताशयाला संसर्ग झाल्यास, कोलेसिस्टायटिस, ताप आणि थंडी वाजते. मातीसारखी मलप्रवृत्ती. पित्ताच्या अभावामुळे शौचाचा रंग फिकट होऊ शकतो. पित्ताशयाच्या खड्यांसाठी आयुर्वेदिक उपाययोजना. आयुर्वेदात पित्ताशयाच्या खड्यांचे व्यवस्थापन पित्त आणि कफ दोषांना शांत करणे आणि पाचनशक्ती सुधारणे यावर आधारित आहे. आयुर्वेदामध्ये पित्तभेदन, खड्यांना तोडणे आणि विरेचन, शुद्धीकरण यावर भर दिला जातो.
औषधी वनस्पती. पुनर्नवा मूत्रपिंड आणि यकृत कार्याला मदत करते. भृंगराज यकृतासाठी उत्तम टॉनिक मानले जाते. भूमी आमलकी यकृत आणि पित्ताशय कार्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. पित्तस्राव सुधारण्यास मदत करते. वरुण खडे विरघळवण्यास मदत करणारी ही महत्त्वाची वनस्पती आहे. अमृतारिष्ट यकृत आणि पित्तदोष संतुलित करण्यासाठी ही एक प्रसिद्ध आयुर्वेदिक औषधी आहे. कुमारी आसव पाचक प्रणाली सुधारण्यास मदत करते. दोन. पंचकर्म उपचार. विरेचन हे शुद्धीकरण तंत्र शरीरातील अतिरिक्त पित्त काढून टाकण्यास मदत करते. स्नेहपान काही विशिष्ट तेलांचे सेवन जे खड्यांना मऊ करून शरीरातून बाहेर काढण्यास मदत करू शकते. तीन. जीवनशैली आणि आहार. नियमित खाण्याच्या सवयी, जेवणाच्या वेळा पाळा. रात्री उशिरा खाणे टाळा. तूप आणि तेलाचे संतुलन. प्रमाणात शुद्ध गाईचे तूप सेवन करणे फायदेशीर मानले जाते, पण तळलेले अतिस्निग्ध पदार्थ टाळावेत. पित्ताशयाच्या खड्यांसाठी घरगुती काळजी आणि उपाय. आयुर्वेदिक उपचार सुरू असताना किंवा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून काही गोष्टींचा अवलंब करणे खूप उपयुक्त ठरू शकते. आहारामध्ये बदल. चरबीयुक्त आहार टाळा. तळलेले पदार्थ, फास्ट फूड, प्रक्रिया केलेले मांस आणि अतितेलकट पदार्थ पूर्णपणे टाळा. यामुळे पित्ताशयावरचा ताण कमी होतो. तंतुमय पदार्थ, फायबर वाढवा. फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि कडधान्ये यांचा आहारात समावेश करा. फायबर पित्तलवणांना बांधून ठेवून कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत करते. पुरेसे पाणी प्या. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्या. जेवणाच्या अगोदर एक तास भरपूर पाणी पिणे, त्यामुळे पित्ताचा चिकटपणा कमी होतो. स्लज म्हणजे चिखलासारखे पित्त साठले असल्यास ते पातळ होऊन निघून जाते व खडे विरघळण्यास मदत होते. ताजे फळांचे रस, बीट, गाजर आणि काकडी यांचा रस पिणे पित्ताशयाच्या आरोग्यासाठी चांगले मानले जाते. लिंबू रस, सकाळी गरम पाण्यात अर्धा लिंबू पिळून प्यायल्यास पित्त पातळ होण्यास मदत होते. जीवनशैलीतील बदल. नियमित व्यायाम. दररोज किमान पंचेचाळीस मिनिटे मध्यम स्वरूपाचा व्यायाम करा. यामुळे वजन नियंत्रणात राहते आणि पचनक्रिया सुधारते. वजन व्यवस्थापन. संतुलित आहार घेऊन हळूहळू आणि नैसर्गिकरित्या वजन कमी करा. अचानक वजन कमी करणे टाळा. तणाव व्यवस्थापन, स्ट्रेस मॅनेजमेंट. योग, ध्यान आणि प्राणायाम हे तणाव कमी करण्यासाठी मदत करतात. ताण हे पित्तदोष वाढवण्याचे एक मुख्य कारण आहे. हळदीचा वापर. हळद पित्तस्राव वाढवण्यास मदत करते आणि दाह कमी करते. रोजच्या आहारात हळदीचा वापर करावा. पित्ताशयातील खडे ही गंभीर समस्या असली तरी वेळीच योग्य निदान आणि उपचार, तसेच कठोर आहार आणि जीवनशैलीचे नियम पाळल्यास त्यावर नियंत्रण मिळवता येते. आयुर्वेदात सांगितलेले नैसर्गिक उपाय आणि जीवनशैलीतील बदल हे पित्ताशयातील खड्यांसाठीच्या ऑपरेशनपासून सुटका करतात आणि संपूर्ण आरोग्यासाठीही उपयुक्त ठरतात. पित्ताशयातील खड्यांच्यामुळे वेदना तीव्र झाल्यास किंवा कावीळ, ताप यांसारखी लक्षणे दिसल्यास त्वरित आधुनिक वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. योग्य आयुर्वेदिक उपचार आणि डॉक्टरांचा सल्ला तुमच्या आरोग्यासाठी नेहमीच महत्त्वाचा आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.